नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये आपण आज बघणार आहोत की सोहम हा ठरलेल्या लग्नामुळे आपल्या सर्वांना माहिती आहे की तो मनातून खुश नसतो. त्याच्या मनामध्ये एक असतं, तो वागत असतो एक, आणि त्याच्या मनामध्ये फक्त आणि फक्त काजलच असते. घडलेले सर्व प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून जात असतात. तो विचार करतो की मी अनामिकासोबत खुश नाही आहे, मला इतका का त्रास होतो आहे, आज घरचे किती आनंदी आहेत माझं लग्न ठरल्यामुळं. असा तो विचार काजलच्या विचारामध्ये तो गुंतलेला असतो. त्यालाही जाणीव असते की तो काजलशिवाय राहू शकत नाही आणि काजलही त्याच्याशिवाय राहू शकत नसते. परंतु तो असं प्रिटेंड करत असतो, मेल इगो त्याच्यामध्ये आल्यामुळे तो प्रिटेंड करत असतो की नाही, माझं काजलवरती प्रेम नाही आहे. परंतु त्याला याच गोष्टीचा त्रास होत असतो. हे सर्व विचारण्यासाठी काजल देखील योग्य त्या वेळेची वाट पाहत असते व ती योग्य ती संधी मिळताच तिच्या रूममधून बाहेर येते. तर तिला दिसतं की का सोहम खाली एकटाच बसलेला आहे. इतकं लग्नघर असून देखील तो एकटा बसला आहे. ती बोलायला येते तर सोहम जात असतो. मग ती त्याच्या हाताला धरते आणि म्हणते की इथे थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. किती दिवस झालं मी तुझ्याशी बोलण्याची वाट बघत आहे, तू का मला टाळत आहेस? मी फोन केले तर तू फोन उचलत नाही आहेस, कोणत्याही मेसेजचा रिप्लाय मला देत नाही. तुला काय वाटतं मी तुला ओळखत नाही का? तुझ्या मनामध्ये काय चाललं आहे, तू काय वागतो आहे, ह्या सर्व गोष्टींची मला कल्पना आहे. इथे थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं म्हणत प्रेमाने ती त्याच्याकडे बघत असते. तर तोही खूप रागामध्ये असतो, त्याचा इगोमध्ये येत असतो. बाकी प्रेम तोही त्याच्यावरती तितकंच करत असतो. त्यानंतर काजल त्याला म्हणते की मला तुझ्याशी बोलायचं आहे, एक मिनिट थांब. तो म्हणतो कोणत्या नात्याने, तुला काय हक्क आहे, मी तुझ्याशी बोलू शकत नाही, काय ऐकायचं आहे तुला, माझं तुझ्यावरती प्रेम आहे.